आज उद्धव ठाकरे आणि Raj thackeray यांची पुन्हा एकदा भेट झाली आहे. Sanjay raut यांच्या नातवाच्या बारशाच्या निमित्तानं ठाकरे बंधूंची भेट झाली. यावेळेला Rashmi thackeray आणि Aaditya thackeray देखील उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये दोन्ही नेत्यांसह त्यांचं कुटुंब मनमोकळ्या गप्पा मारताना देखील दिसलं. दरम्यान याच भेटीच्या नंतर Raj thackeray थेट उद्धव ठाकरेंच्या Matoshree या निवासस्थानी दाखल झाले. तिथे ठाकरे बंधूंमध्ये चाळीस मिनिटं चर्चा सुद्धा झाली. Matoshree वरती दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याचा तपशील अद्याप समोर आलेला नाही आहे. तर एकीकडे पालिका निवडणुका तोंडावरती आहेत, दुसरीकडे युतीची चर्चा जोर धरतीये आणि त्याच वेळेला ह्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. गेल्या काही महिन्यांमधल्या या भेटीगाठी आपण बघतोय. आजची ही भेट तब्बल पाचवी भेट होती आणि ठाकरे बंधूंमध्ये चाळीस मिनिटं चर्चा झालेली आहे. Sanjay raut यांच्या नातवाच्या बारशाच्या निमित्तानं खरं तर ही भेट झालेली होती आणि गेल्या तीन महिन्यांमध्ये या दोन्ही नेत्यांच्या भेटी नेमक्या कधी कधी झाल्या ते सुद्धा जाणून घेऊया. तर आपण बघतोय तीन महिने आणि या पाच भेटी होत्या. सगळ्यात पहिली भेट आपण बघतोय मराठी विजयी मेळावा, हिंदी भाषा सक्तीच्या विरोधातला हा मेळावा होता. पाच जुलैला Worli dome इथे ही भेट झाली. त्यानंतर उद्धव ठाकरेंचा वाढदिवस होता सत्तावीस जुलैला, त्यावेळेला Raj thackeray हे Matoshree वरती गेले होते. यानंतर आपण बघतोय गणपतीच्या दर्शनाला सत्तावीस ऑगस्टला Shivtirth वरती उद्धव ठाकरे हे सहकुटुंब गेले होते Raj thackeray यांच्या दीड दिवसांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. यानंतर राज ठाकरेंच्या आईच्या भेटीसाठी दहा सप्टेंबरला Shivtirth वरती उद्धव ठाकरे गेलेले होते आणि यानंतर आज पाच ऑक्टोबरला ही पाचवी भेट झालेली आहे. राऊतांच्या नातवाचं बारसं होतं, त्यामुळे त्या निमित्तानं ही खरं तर भेट झाली होती आणि यानंतर Raj thackeray हे Matoshree वरती गेले होते.
राजकीय पक्षांचे नेते वगैरे आहेत, पाहुणे मंडळी आहे आणि फार सुंदर असा कौटुंबिक सोहळा अगदी मराठमोळ्या पद्धतीनं पार पाडला जातोय. आणि बाळ व आई आणि बाळाचे आई वडील, त्यांच्या दोन्ही कडचे सगळे आजा आजा आजी, पणजा पणजी या सगळी मंडळी सुद्धा त्यांच्या बरोबर आहे.
अरे नको करू ना.
त्यामुळे खूप आनंदाचा क्षण.
निवडणूक आहे.
कौटुंबिक भेटी झाली, कौटुंबिक रीतीने ते एकत्रित बसून बसलेले पण आहेत आणि मला असं वाटते कौटुंबिक तेच भेटले नाही तर वेगवेगळ्या पक्षातली लोक पण भेटले. आता Supriya tai आलेले आहेत, वेगवेगळ्या राजकीय पक्षाची लोक पण जे व्यासपीठावरती येतात, त्याच्या व्यतिरिक्त हा घरगुती कार्यक्रम आहे.
काही राजकीय चर्चा?
नाही नाही, अजिबात.